तुमची नखं खूप कमकुवत आहेत का? त्यामुळे ती सतत तुटतात का? आणि नखांची वाढसुद्धा होत नाही का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण नखांची काळजी नेमकी कशी घ्यावी हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. नंबर 1, नेल पॉलिश काढण्यासाठी ॲसिटोन वापरू नका. येस, आपल्यापैकी बरेच जण नेल पॉलिश काढण्यासाठी ॲसिटोन असलेलं रिमूव्हर वापरतात, पण तुम्हाला माहिती आहे का की तुमची नखं लवकर तुटण्याचं आणि पुन्हा न वाढण्यामागे तुमचा ॲसिटोन रिमूव्हर हे एक मोठं कारण असू शकतं. ॲसिटोनच्या सततच्या वापरामुळे नखं कमकुवत होतात आणि खराब होतात, ज्यामुळे ते फक्त लवकर तुटत नाहीत तर परत वाढत सुद्धा नाहीत. त्यामुळे ॲसिटोनचा वापर शक्यतो टाळा. नंबर 2, क्युटिकल ऑइल वापरा. येस, ज्याप्रमाणे तुमच्या केसांना आणि त्वचेला अंतर्गत पोषणासोबत बाह्य काळजीचीही गरज असते, त्याचप्रमाणे तुमच्या नखांना सुद्धा बाह्य काळजीची गरज असते. यासाठी तुमच्या दैनंदिन आयुष्यात क्युटिकल ऑइलचा समावेश करा. क्युटिकल ऑइल नखांची मजबूती तर वाढवतंच, पण त्याचसोबत क्युटिकल ऑइलमुळे नखांना पोषण मिळतं, नखं छान मॉइश्चराइज राहतात, ज्यामुळे तिथली स्किन ड्राय होत नाही आणि नखं तुटतसुद्धा नाही. त्याचसोबत त्यांची वाढ होण्यामध्ये सुद्धा मदत होते. नंबर 3, जेल नेल पॉलिशसोबत घरच्या घरी एक्सपेरिमेंट करू नका किंवा ती घरच्या घरी काढायला जाऊ नका. जेल नेल पॉलिश अयोग्य पद्धतीने काढणं आपल्याला टाळायला हवं. जेल नेल पॉलिश ना बऱ्याच काळापासून ट्रेंडमध्ये आहेत. साधारणपणे एखाद्याला नेल सॅलॉनमध्ये जाऊन जेल nails करून घ्यावे लागतात आणि ते काढण्यासाठी सुद्धा सॅलॉनमध्येच जावं लागतं. पण बरेच जण काय करतात ना, यूट्यूबवरती व्हिडिओज बघून घरच्या घरीच जेल नेल पॉलिश काढण्याचा प्रयत्न करतात, ज्यामुळे नखं अजूनच खराब होतात. घरी जेल नेल पॉलिश काढण्यासाठी काय केलं जातं, नखांना ॲसिडोनमध्ये बराच वेळ बुडवून ठेवलं जातं आणि मग नंतर खूप जोरजोरात त्यांना फाईल केलं जातं, ज्यामुळे नखं तुटतात आणि हे नखांसाठी हानिकारक असतं. त्यामुळे तुम्ही जर जेल नेल पॉलिश करताय तर ती सॅलॉनमध्ये जाऊनच काढा. नंबर 4, बायोटीन घ्या. येस, जगभरात मोठ्या संख्येनं महिला नखं आणि केस वाढवण्यासाठी बायोटीन वापरतात. बायोटीन हा एक प्रकारचा व्हिटॅमिन B12 आहे, जो शरीराला एनर्जी प्रदान करतो. बायोटीन जे आहे ते केसांच्या वाढीसाठी, नखांच्या वाढीसाठी उत्तम मानलं जातं. पण बायोटीनचा आपल्या डाएटमध्ये समावेश करण्याच्या आधी किंवा कोणतंही बायोटीनचं सप्लिमेंट घेण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच हे जे सप्लिमेंट्स आहेत ते घ्यायला सुरुवात करा. अशा पद्धतीने तुमची नखं जर सतत तुटत असतील किंवा नखांची वाढ थांबली असेल तर त्यासाठी काय करावं, नखांची कशा पद्धतीने काळजी घ्यावी हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.